महाराज रामकृष्ण हरे रामकृष्ण माजी आमदार शरद सोनवणे जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे वन विभागाच्या माध्यमातून म्हणा असं सहकार्य मिळत नाही जनतेच्या प्रश्नांसाठी शरद तो सोनवणे उपोषण करत आहेत आपण आज भेट दिली काय सांगाल आपण रामकृष्ण हरे आज या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये मागल्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये जे बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि अत्यंत गोरगरीब असणाऱ्या अशा जवळपास पाच सहा घटना त्यांना आपला निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे त्यानिमित्तानं सर्वसामान्यांच्या प्रति आपल्या अंतकरणामध्ये तळमळ असणारं व्यक्तिमत्व आदरणीय आमचे परमार्थच नाही आमदारसाहेब शरददादा सोनवणे यांनी बेमुदत उपोषण या ठिकाणी अमरण उपोषण पत्करलेलं आहे तरी त्यांच्या या उपोषणाची दखल सरकारनं तातडीनं घ्यावी आणि जो सर्वसामान्यांना जो त्रास होत आहे त्याच्यातून मुक्त होऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते शासनाने लवकरात लवकर कारण समाजाच्या विषयी तळमळ आणि असं उपोषण करणारे असे फार कमी या ठिकाणी आपल्याला विरळा आहे सकोनी जसं तो खूप बरं म्हणतात अशी मोजकीच माणसं असतात की समाजाविषयी त्यांची निष्ठा असते आणि असे आमचे आमदार शरद दादा सोनवणे आहेत म्हणून आणि त्यांचं हे उपोषण सरकारकडं त्यांच्या ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या सरकारनं पूर्ण कराव्यात आणि ज्यांचा जो निष्पा बळी गेलेला आहे त्यांच्याही कुटुंबाला जी काय मदत असेल ती करता येतील याचाही विचार शासनानं करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो